नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी वृषाली, Vrushali Creations आणि kitchen या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला शिवजयंती निमित्त सिंहगड स्पेशल थाळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा मी इथे झटपट असा मिरचीचा ठेचा तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून ते थोडेसे डागळेपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये एक चमचाभर तेल घालून तेल छान गरम झालं की पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या, सहा ते सात हिरव्या मिरच्या ज्या कमी तिखटाच्या असतात त्या, आणि हे देखील आपण थोडेसे डागळेपर्यंत छान असं भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर ठेचा जास्तच तिखट हवा असेल तर ज्या छोट्या लहान हिरव्या मिरच्या असतात त्याचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. इथे बघू शकता तुम्ही मिरच्या आणि लसूण देखील तेलावरती छान असं भाजलं गेलं आहे. आता हे देखील आपण बाजूला काढून घेणार आहोत. एक पाच मिनिटांनी मिरची, शेंगदाणे आणि लसूण थंड झाल्यानंतर एका खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि बत्त्याच्या साहाय्याने जाडसर असं आपण हे कुटून घेणार आहोत. अशा प्रकारे कुटून घ्यायचं. झणझणीत असा मिरचीचा ठेचा तर इथे तयार झाला. आता पिठलं बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये अर्धी वाटी बेसन, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद आणि थोडं थोडं पाणी घालून चमच्याने मिक्स करून घेऊन एक पातळसर असं मिश्रण तयार करून घ्यायचं. एकदा हाताने देखील हे मिश्रण छान मिक्स करून घेऊन याच्यातल्या गाठी फोडून घ्यायच्या. गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा राई घालायची. राई छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुललं की सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेऊन हे तेलावरती एक मिनिटभरासाठी छान परतून घ्यायचं.
गॅस मीडियम हीटवरच ठेवायचा आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर देखील फोडणीमध्ये घालायची, त्याच्यामुळे पिठल्याला आणखीन छान चव येते. थोडासा चिमूटभर हिंग घालायचं. पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि एक अर्धा मिनिटभरासाठी कांद्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. फोडणीचा खमंग असा वास घरभर सुटला की त्याच्यामध्ये तयार केलेलं बेसनाचं मिश्रण घालून आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. चमच्याने एकदा छान मिक्स करून घ्यायचं. एकसारखं ढवळून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घेतल्यानंतर मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली की वरतून झाकण लावून एक पाच मिनिटांसाठी पिठलं वाफेवरती शिजवून घ्यायचं. झाकण काढून बघू शकता तुम्ही, वरतून बारीक कोथिंबीर भुरभुरायची. गरमागरम पिठलं देखील तयार झालं. आता कुरकुरीत कांदा भजी बनवूया. त्यासाठी दोन कांदे उभे चिरून ते पातळ असे कट करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सर्व मसाले कांद्याला एकदा पाणी सुटेपर्यंत चोळून घ्यायचे. अशा पद्धतीने छान असं चोळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं बेसन घालून पीठ मळून घ्यायचं आहे. कांद्याचं जे पाणी आहे त्याच्यावरतीच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बरोबर एक वाटी बेसन मला इथे भजीचं पीठ तयार करण्यासाठी लागलं आहे. मला मिश्रण इथे थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी एक चमचाभर पाणी घातलं. पाणी घातल्यामुळे काय होईल, मिश्रण थोडंसं सैलसर होईल आणि भजी हे तेलामध्ये सहज सुटले जातील. लगेचच भजी तयार करायला घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये भजी बुडतील एवढं तेल घालून ते गरम करून घ्यायचं आणि हाताने एक एक भजी सोडायला सुरुवात करायची. थोडेसे लांब लांब अंतरावरती भजी सोडायचे. गॅस हा मध्यम आचेवर करून दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावरती भजी कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. चला तर मग कांदा भजी तर तयार झाले. आता याच्यावर खाण्यासाठी लागणारी सिंहगड स्पेशल लाल चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण आवश्यकतेनुसार वाढवू शकता. थोडंसं पाणी घालायचं आणि चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचं.
आता ज्या कढईमध्ये आपण भजी तयार करून घेतले होते त्याच कढईमधलं गरमागरम एक चमचाभर तेल याच्यावरती घालून घ्यायचं. पुन्हा एकदा चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. सिंहगड स्पेशल चटणी देखील इथे तयार आहे. आता बनवूया गरमागरम ज्वारीची भाकरी. त्यासाठी परातीमध्ये दोन कप ज्वारीचं पीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून एकसारखं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालूनच पीठ हे मर्दून अशा प्रकारे मळून घ्यायचं. त्याच्यातला एक गोळा बाजूला काढून एका गोळ्याची भाकरी बनवून घ्यायची. परातीमध्ये थोडंसं पीठ घालायचं आणि हाताला देखील थोडंसं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने एकसारखी भाकरी तयार करून घ्यायची. तुम्ही इथे दोन्ही हातांचा देखील वापर करू शकता. अलगद हाताने भाकरी उचलून गरम गरम तव्यावरती ती घालून घ्यायची आणि त्याच्या वरच्या बाजूला सगळीकडे पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून झाल्यानंतर गॅस हाय हीटवर करून अर्धा मिनिटभर एका बाजूने भाकरी भाजून पलटून दुसऱ्या बाजूने देखील अर्धा मिनिटभरासाठी भाजून घ्यायची. पुन्हा एकदा पलटून छान टम्म फुगेपर्यंत भाकरी ही भाजून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, भाकरी अगदी काटोकाट अशी टम्म फुगली आहे. अशाच पद्धतीने दुसरी भाकरी देखील तयार करून घ्यायची. इथे दुसरी भाकरी देखील माझी काटोकाट अशी टम्म फुगली आहे. गरमागरम भाकरी पण इथे तयार झाल्या. आता सिंहगड स्पेशल थाळी वाढायला घेऊया. चला तर मग मंडळी, या जेवायला. सिंहगडावर जाऊन थाळीचा आस्वाद नाही घेता आला म्हणून काय झालं, घरच्या घरी तर घेऊ शकतो. मग या शिवजयंतीला ही थाळी घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली होती ते. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.